होता त्यांनी काल एक परिषद घेतली होती पत्रकार परिषद त्यामध्ये त्यांनी काही आरोप लावले होते त्याच खंडन किंवा वास्तव्य काय आहे ते आज आम्ही तुमच्या समक्ष सादर करत आहोत माझे मित्र तुम्हाला बाकीच मी घेतो सुरुवात नमस्कार आम्ही ऍडव्होकेट गणेश मस्के पाटील मी दोन हजार सोळा पासून जारांगे पाटलांच्या शोभा संघटनेमध्ये संघटनेचा प्रदेशाध्यक्ष आणि कायदेशीर सल्लागार म्हणून काम करत होतो दोन हजार मध्ये कोपरडीच्या भगिनीवर अत्याचार झाला त्यात तिचा खून केला गेला ही घटना घडल्यानंतर शोभा संघटनेची एक मिटिंग झाली त्या मध्ये जारांगे पाटील स्वतः म्हणाले होते की ज्या आरोपींनी हे कृत्य के केलंय त्या आरोपींना मी मारायला जाणार पण त्या वेळेस हे बाकीचे जे साथीदार होते त्यांनी जारंगे पाटलांना अडवलं म्हणले तुम्ही जाऊ नका आम्ही स्वतः जाणार त्या मिटिंगमध्ये दहा ते बारा जण लोक होते ते दहा ते बारा जणांपैकी सगळे तयार झाले होते परंतु त्यामध्ये चौदा जणांनी जास्त फोर्स केला की आम्हाला जायचे आम्हाला जाऊ द्या त्यानंतर एक एप्रिल दोन हजार सतराला अहमदनगरच्या कोर्टामध्ये त्या आरोपींच्या सुनावणीसाठी त्यांना आणलं असता त्या आरोपींवर ह्या चार कार्यकर्त्यांनी कोर्टामध्ये हल्ला केला तो हल्ला केल्यानंतर मला फोन आला की कोर्टामध्ये अशी अशी घटना घडली तुम्ही ताबडतोब या त्यावेळेला मी पुण्याच्या शिवाजीनगर न्यायालयात होतो तिथले काम सोडले मी डायरेक्ट नगरला गेलो तिथं गेल्यानंतर जारांगी पाटील मला भेटले त्या आरोपींना म्हणजे शुभा संघटनेच्या या कार्यकर्त्यांना भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनवर ठेवण्यात आलेलं होतं त्यांची भेट वगैरे घेतली त्यांच्याकडून सविस्तर माहिती वगैरे घेतली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे माझे मित्र ॲडव्होकेट वाजेद खान सर मी यांना त्या दिवशी रात्री फोन केला की तुम्हाला उद्या सकाळी नगरला आहे आपल्याला त्या मुलांचं जामीन करायचं आहे त्यानंतर सर दुसऱ्या दिवशी आले आल्यानंतर जारांगी पाटील आमच्या सोबत होते आम्ही त्यांच्या जामिनासाठी प्रोसेस सुरू केली परंतु त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाल्यामुळे तीनशे सात एट्रॉसिटी शासकीय कामात अडथळा असे गुन्हे दाखल झाल्यामुळे त्यांना काही वेळेस जामीन झालेला नव्हता त्यावेळेस त्यानंतर काल जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये जारांगी पाटलांवर आरोप केले गेले की जरांगी पाटलांनी यांना काही मदत केली नाही किंवा ही घटना घडल्यानंतर जारांगी पाटील घरी गेले हात मोडल्याचं नाटक केलं असं ना काही घडलेलं नव्हतं कारण जारांगी पाटलांनी तेव्हाच कोर्टामध्ये आमच्या समोर त्या आम मुलांना शब्द दिला होता की जोपर्यंत तुम्ही तुमच्या घरी जात नाही तोपर्यंत मी माझ्या घरी जाणार नाही आणि तीन महिन्यांपूर्वी काल ज्या कार्यकर्त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की जारांगे पाटील घरी गेले होते तीन महिन्यांपूर्वी त्यांनीच पुढारी चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं होतं की जारंगे पाटलांनी आमच्यासाठी खूप काही केलं उलट आमच्याच परिसरातले लोक आमच्या घरच्यांना फितवत होते जारांगे पाटलांच्या विरोधात घरच्यांना तयार करत होते तीन महिन्यांपूर्वी तो जारंगे पाटलांबरोबर चांगला बोलतो आणि अचानक तो युटन का मारतो हा एक मोठा महत्वाचा विषय होता जर आपण त्याची पार्श्वभूमी पाहिली किंवा त्याच्या पाठीमागे जर कोणाच हात असेल जर आपण ह्या गोष्टी जर पाहिल्या तर त्याच्या पाठीमागं काही राजकीय नेत्यांचा हात आहे तो राणेंचा कार्यकर्ता आहे जर वरती किंवा वरती सोशल मीडियावरती जर आपण पाहिलं तर त्याचे असंख्य फोटो राणेंबरोबरचे आपल्याला पाहायला मिळतील कदाचित हे राणेंच्या सांगण्यावरून जरांगे पाटलांना अडवण्यासाठी किंवा त्यांचं जे आता त्यांना मिळालेला जो प्रतिसाद आहे तो हटवण्यासाठी जाणून बुजून हे केलेलं कृत्य असू शकत त्यानंतर तो कालच्या पत्रकार परिषदेमध्ये मध्ये म्हणतोय की जारांगे पाटील आठ महिने आम्हाला भेटायला आलेले नाही जर आपण जर पाहिलं तर जेलमध्ये फक्त आरोपीच्या रक्ताच्या नातेवाईकांना आणि वकिलांनाच भेटता येतं ज्यावेळेस दर आठवड्याला मी मुलाखतीला जायचो त्याची मुलाखत घ्यायचो त्याचा सी बोलायचो मी त्यावेळेस जारांगे पाटील माझ्या बरोबर असायचे परंतु ते जेलच्या बाहेर असायचे त्यांचा निरोप मी त्या मुलांपर्यंत पोहोचवायचो मुलांचा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं त्यांच्या घरच्यांना देखील जरांगे पाटलांनी लागेल त्यावेळेला केलेली होती माझ्या डोळ्यात केलेली होती आपण जर पाहिलं आज जरांगे पाटलांना जी प्रसिद्धी मिळतीये त्याच्या पाठीमागे त्यांचा खूप मोठा त्याग आहे त्यांनी मराठा समाजासाठी स्वतःला अर्पण केलेलं आहे परंतु त्यांची ती प्रसिद्धी आहे ती काही राजकीय नेत्यांच्या डोळ्यामध्ये खूपच असल्यामुळं हे त्यांच्या विरोधात हे षडयंत्र रचले जातात आणि त्यांना बदनामी करण्याचे डाव आखले जात आहेत आता मागे आपण पाहिला असेल ते अजय बारसकर त्यांनी देखील जारांगी पाटलांवरती टीका केली काय होतं कोणाचं रेगो हट झालं जारांगी पाटलांकडून तो विरोधात जातो त्या दिवशी बारसकर महाराज जारांगी पाटलांना पाणी प्या म्हणून रिक्वेस्ट करतोय सांगू तुम्ही पाणी प्या त्यामध्ये त्यांचा स्वार्थ होता जर जारांगी पाटील महाराजांच्या ऐकण्यावरून पाणी पिले तर त्यांचं नाव मोठं होईल म्हणून ते त्या स्वार्थापाई ते सांगायला गेले होते जारांगे पाटला त्यांना नाकार दिला स्टेजवरून खाली हकल तो राग त्यांना आला आणि त्यानंतर लगेच ते लगे जारांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लागले आणि खोटे खोटे आरोप करायला लागले आता बऱ्याचशा राजकीय नेत्यांकडून जे जारांगी पाटलांच्या जवळचे कार्यकर्ते आहेत त्यांना फोडण्याचा प्रयत्न केला जातो असंच मला देखील कित्येक फोन आले होते की जारांगे पाटलांच्या विरोधात तुम्ही एखादी प्रेस घ्याल त्यांच्या विरोधात बोला परंतु जी सत्याची भूमिका आहे किंवा जी सत्याची बाजू आहे ती बाजू मांडण्यासाठी मी आधी आलेलो आहे जारांगी पाटलांकडनं असं कुठलंही समाजाला समाजाचं नुकसान होईल असं कुठलंही कृत्य केलं जात नाही किंवा ते काही समाजाला भावनिक करत नाही की तुम्ही तोडफोड करा किंवा हे करा ते करा उलट जारांगे पाटील पहिल्या दिवसापासून आजपर्यंत ते सांगतात की आंदोलन आपल्याला शांततेत करायचंय आणि त्याच पद्धतीने शांततेत आंदोलन आजपर्यंत तरी चालू आहे त्यानंतर जारांगे पाटील हे राष्ट्रवादीचे किंवा शरद पवारांचे संबंधित आहेत असाही आरोप होतोय परंतु आपण कुठेही जरांगे पाटलांचा त्या आंतरवाली सराठी मधला एक फोटो सोडला तर शरद पवार साहेबांबरोबर कुठेही तुम्हाला फोटो दिसणार नाही किंवा त्यांचा कसलाही संबंध नाही एकमेकांची ओळख सुद्धा नव्हती जेव्हा आता हे आंदोलन उभं राहिलं तेव्हा त्यांची ओळख झालेली आहे राष्ट्रवादीचा त्यांना कसलाही पाठिंबा नाही किंवा जारंगे पाटलांनी राष्ट्रवादीला आजपर्यंत कधी कसलाही पाठिंबा दिलेला नाही आणि हे जे म्हणतात की आम्हाला जारंगे पाटलांनी सांगितलं म्हणून आम्ही जेलला गेलो वगैरे तर हे पाटलांच्या सांगण्यावरून गेलेले नाही एक सामाजिक भावना त्या मुलीवर झालेला अत्याचार त्याला कुठेतरी वाचा पडावी न्याय मिळावा या भावनेतून याचा अगदी कृत्य केलेलं होतं त्यामुळे जारांगी पाटलांचा यांच्यामध्ये असलेला जो रोष आहे तो एक राजकीय हेतूतून किंवा कोणतरी यांच्या पाठीमागे आहे ते त्यांना सांगत आणि त्यामुळे ते आज मीडिया समोर बोलतायत अशी सत्य परिस्थिती आहे यामध्ये मी फक्त चार कायदेशीर गोष्टींच खुलासा करतो पहिल्यांदा मी स्वतः मुसलमान आहे मुस्लिम जातीचा आहे असं असताना देखील जरांगे पाटील सगळ्या समाजाला मानतात त्यांनी शेवटपर्यंत मला वकील म्हणून बदललेलं नाही आम्हाला दोघांची जी जोडी होती ती कायम होती जोपर्यंत आरोपींना जामीन मिळत नाही तोपर्यंत आम्ही कायम होतो याशिवाय जरांगे पाटील पुण्याला पडीक होते आमच्या ज्या ऑफिस हे वागविलच त्या ऑफिसमध्ये ते राहायचेत का कारण आर्थिक अडचणी होत्या जे काही त्यांच्याकडे होतो याशिवाय पुण्याहून नगरला जाणे नगरहून वापस पुण्याला येणे तिथे प्रकरण असेल तर एक दिवस अगोदर आम्ही कुठेतरी लॉजला रूमला थांबायचो जे काय असेल मोठं जेवण खाऊन ह्या गोष्टी असायच्यात याशिवाय आम्ही हे प्रकरण लढत असताना ती जी माऊली ती जी ताई होती ती आमची बहीण होती म्हणून आम्ही दोघांनीही त्यामध्ये स्वतःहून एक रुपयाही घेतला नाही आम्ही स्वतः त्या गोष्टीला नकार दिला का कारण माझ्याही घरी बहीण आहे माझ्याही घरी आई आहे म्हणून आम्ही दोघांनी त्या गोष्टीला विरोध केला की आम्हाला नकोय याशिवाय वकिलांची जी फौज आहे त्याचा जो होता वकिलांची फौज उभी करेल तर हो माझे मित्र मी आम्ही जवळपास सात ते आठ वकिलांनी या प्रकरणात जी फौज आहे ती उभी केलेली होती किरण डास्कर असतील आरिफ खान असतील सुदेश असतील बरेच आमचे जे वकील मित्र होते आम्ही पूर्ण आमची टीम उभी केलेली होती त्यामध्ये म्हणजे कुठेही या व्यक्तींना कायद्यात कमी फक्त प्रोसिजर कशी असते की खालचा कोर्ट आहे सेशन कोर्ट आहे हाय कोर्ट आहे या प्रोसिडिंग आहे त्या पूर्ण पार पाहडाव्याच लागतात त्या लोकांना बाहेर काढण्यासाठी दिवस रात्र अहोष्ट आम्ही कष्ट केलेले आहेत आणि आमच्या कष्टाला जेव्हा नाव ठेवलं जातं तेव्हा आम्हाला प्रेस कॉन्फरन्स घेऊ लागते धन्यवाद बोल ना संदर्भात नाही आम्ही फक्त हे जे कोपडीचं प्रकरण होतो त्यासाठीच पूर्ण आम्ही प्रकरण लढलेलं

पन्नास पण पन, पुण्यात पन्नास वीसच्या वरती पेमेंटच नाही आज पुण्यात वीस पंचवीसच्या वती कोणी पेमेंटच देत नाही आता कुठे आयटी कंपनी तुरुज होता यासाठी आणि जेलमध्ये सीसीटीव्ही फुटेज असतात फुटेज जर पाहिले किंवा मागच्या डेट ची जर कन्फर्म केली तर तिथे हे कारण आतमध्ये फक्त आरोपीच्या नातेवाईकांना आणि वकिलांनाच एंट्री असते बाहेर एंट्री नसते नातेवाईकांना भेटायची तिथेच असायचे भेटायचं नाही जेलच्या बाहेर भेटली नसतील कारण ते ज्या दिवशी जेल लायचे ते जारांगेला किंवा आम्हाला माहिती नसायचं हो एकाच गावाची लोक परंतु अठरा महिने जोपर्यंत मुलं घरी गेले नाही तोपर्यंत जरांगे पाटील सुद्धा घरी गेलेले नाही त्यामुळे गावात त्यांना भेटण्याचा काही संबंध आहे त्या आठ दिवसाला तारखा असायच्या पंधरा दिवसाला तारखा असायच्या तारखेच्या दिवशी नातेवाईक यायचे जरांगे पाटील पण असायचे आणि त्यांची भेट त्या ठिकाणी व्हायची तुम्ही सांगितलं की कोण येत आहेत की जरांगी पाटील कोणाचे कोणाची बोल नाही ते वेळ आल्यानंतर मी सांगेल आता सांगितलं वक्री करायची आहे गरदार आहे काय वाहतूक नाही नाही घाबरत नाही किंवा आमच्यावर कसलाही दबाव नाहीये आम्ही त्यासाठी समर्थ आहोत कुठल्याही राजकीय नेत्याचा फोन आला आम्ही टाळतोय त्याला सांगतोय आम्ही जरा पाटलांची विरोध आता बोलू शकत नाही का नाही बोलू शकत कारण आता जे चालेल ते कोणत्या पक्षाचे कोणत्या पक्षाचे लोक आहेत लो साहजिक हे सत्ताधारी पक्षाचेच असतील नाव त्यांचं नाव मी सांगू शकत नाही त्यासाठी नाही धमकवण्यात येत नाही त्यासाठी वेगळी प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत आम्ही तो विषय त्यावेळेस त्यांचे लाभ आम्ही काय करू पुराबाई लोक कॉल रेकॉर्डिंग सहित आम्ही जाहीर करतो ते नारायण राणेचे कार्यकर्ते आहेत जरांगी पण नारायण राणेंचे भेटले स्टेजवर गेले आरक्षणाच्या प्रश्नावर भेटले नारायण राणेंचे नारायण राणे यांच्या पैकी कोण आहेत जरांगी नारायण राणे भेटले कुठे भेटले स्टेजवरती भेटले आरक्षणाच्या वेळेस भेटले बरोबर कारण नारायण राणे जर मराठा समाजाचे नेते असतील किंवा मराठा समाजासाठी ते काम करत असतील जारांगी पाटील पण ते काम करत असतील दोघांचा जर हेतू एकच असेल मराठा समाजासाठी आरक्षण मिळवण्यासाठी तर एकत्र आलं तर त्याचा अर्थ असा होत नाही की जरांगी पाटील पण त्यांचं ऐकतात किंवा त्यांचा माणूस आहे त्यांनाही हा रूल लागू होतो ना आणि संबंध नाही असं तुम्हाला म्हणायचंय काय काल केले हे आरक्षणाच्या संदर्भात तर त्यांचे संबंध नाही परंतु जर आपल्या मतदारसंघातला आमदार असेल तर त्या आमदाराचं प्रत्येक कार्यकर्ते बरोबर ओळख असते संबंध असतात पण ह्या लढाईमध्ये किंवा हे उपोषण चाललंय यामध्ये त्यांचा कसलाही हस्तक्षेप आम्हाला तरी दिसून आलेला नाहीये दिसला नेमकं काय चाललंय मग आरक्षणावरून कोण कोणाला एक जण मध्ये फडणवीस एक जण मध्ये शरद पवार एक म्हणते नारायण राणे आता तुम्ही म्हणताय नारायण राणे नेमकं कोण आहे या, या सगळ्या मागून आता ज्याला जे वाटेल त्यानुसार ते बोलतायत त्यानुसार ते सांगतायत परिषद घेतली तर स्पष्ट बोला तुमच्यावर तसा दबाव असेल तर तसंच नाही नाही आमच्यावर कसलाही कोणाचाही दबाव नाहीये मी कोणतानं स्पष्ट केलेलं आहे की कायदेशीर जे आहे कारण मी पॉलिटिकल नाही मी कुठल्याही पक्षाचा नाही मी फक्त एक वकील आहे त्यामुळे मला जे कायदेशीर आहे तेच माहिती मी आपल्या समक्ष सादर करू शकतो माझा कुठलाही पक्षाचा संबंध नाही माझा मला जे नमक्या संदर्भात कुठल्या नेत्याचे ने कुठल्या पक्षाचे किंवा कोणाचे आहेत त्याचा एक खुलासा तरी करावा जे कोण काय आर्थिक सगळ्या प्रकारे आम्हाला जारांगी पाटलांची विरोधात बोलण्यासाठी तयार केलं जाते किती पर्यंत दिले नाही आणि घेणारही नाही कारण जसं जारांगी पाटील मराठा समाजासाठी काम करतात तसं मी देखील मराठा समाजासाठी पोट तिडकीने काम करतो हे प्रकरण आम्ही ना एक रुपया नाही घेतला कुठलाही नाही शोभा संघटना संघटनेचं पद नाही माझ्याकडे पक्ष जे सांगा हम्म ते नंतर जाहीर करेल मी पुराव्यासही जाहीर करेल नाही ऐका आम्ही केस चालवली शेशन कोर्टामध्ये आम्ही केस चालवली नगरच्या परंतु जामिनासाठी हायकोर्टामध्ये जामीन दाखल करावा लागला त्या जामिनासाठी हायकोर्टात आम्ही गेलो नव्हतो कारण आम्ही सेशन कोर्टातच केस चालवत होतो त्या हायकोर्टामध्ये वेगळे वकील द्यावे लागले त्यांना फी द्यावी लागली ती फी जारांगी पाटलांनी दिली होती त्यांचं नाव आता आठवत नाही आम्हाला अच्छा यस थँक्यू सर